Hello guys,
Hello guys, तर आज आम्ही कुठे चाललोय? कुठे चाललोय?
DMart
आज आम्ही चाललोय डीमार्टला आणि ना shopping करायची आहे.
dim लाईटला घेऊन चाललोय आम्ही.
का पिशवी घेऊन चालली सांग बरं?
अठरा रुपयाला पीस.
<laughs> तर ना तिथं फ्रीची पिशवी भेटत नाही म्हणून आम्ही पिशवी पण घेऊन चाललोय. आणि त्या दिवशी गेलो होतो शॉपिंग करायला, पण एक पॅन्ट आली ती जरा चेंज करून आणायची म्हणून चाललोय. आणि ना ती छोटी झाली, हिची पॅन्ट आहे ती, त्याच्यामुळं हिला पण घेऊन चाललोय.
ती छोटी झाली आम्हाला, मला मला माझी पॅन्ट
आणि पिशवी बघा कशी घेतली आम्ही. आणि ना यश अजून एकदा पण गेला नव्हता डीमार्टला, त्याच्यामुळं त्याला पण घेऊन चाललोय आज. आणि बाकीचे मेंबर गेलेले आहेत गावाला. तर आहे ना आज तिथे गेल्या अनुष्का शॉपिंग करणार आहे,
मीच करणार आहे.
मी नाही करणार.
करणार मग.
हो ना, बरं चला निघालो. आणि पाऊस आलाय बाहेर.
ही नाहीतच पाडा लावली.
काय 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 काय
मायडे what मायडे नाहीचा पाडा लावली.
मतलब यशला जायचं आहे डीमार्टला आणि ना पाऊस चालू झाला आणि हिला यायचं नव्हतं, त्याच्यामुळं तो म्हणतो तू नाहीचा पाडा लावला नाही, जाऊ थांब उघडल्यावर थोडा.
मला नव्हता येत. डीमार्ट चप्पल डीमार्टला घालून चालले.
हा का? हा हे बाई डीमार्टची चप्पल घेतली त्या दिवशी, ते मावशी सारखी घेतली होती तिच्या.
हे माझे अस्सी हजारचे शूज आहे. अय हे मी अस्सी हजारला गेले.
आणू तू काय म्हणत होती त्या दिवशी, सपना मावशी दिदी मावशी काय म्हणतात त्या,
मी डीमार्टला चालले, मी डीमार्टला चालले.
झालं एकदाच आमच्याकडं पण डीमार्ट. <laughs> तुम्हाला झालं एकदाच आमच्याकडं पण डीमार्ट.
झालं डीमार्ट, पण पाऊस आला.
पण
आम्ही डीमार्टला आलोय.
हा मी घेतले फर्स्ट टाइम. चला सुरुवात
चला तिकडे जाऊ आपण टॉय सेक्शन. हा घेऊ ना.
दिदीच्या हाताला. हम्म
चला ना आपण टॉय सेक्शन मध्ये जाऊया.
चल. पाच आहे काय? हे अकरा बारा यार. हा हो ते किती हा हे येऊ शकतो. चला राय पाय दादा त्याच्यात.
ही ही छोटी होईल मला. टी शर्ट का पॅन्ट बी.
हे
तर आता शॉपिंग करतेय मम्मी.
सात आठ इयर्स वाल्याची अनुष्का अशी बॉटल घ्यायची का?
टॉय सेक्शन
हा कितीला आहे?
ही कशी? मी आलोय डीमार्टला.
नाही आता आम्ही शॉपिंग करून चाललोय डीमार्टला.
झाली शॉपिंग.
आल्या आल्या आम्ही काही शूट काढला नव्हता आणि ना आतमध्ये ते काही शूट काढून देते नाही,
आतमध्ये नाही काढून दिला, जेवढा काढला तेवढाच काढला.
आम्ही जेवढा काढला तेवढंच दाखवू. चल खेळायचं का दादा तुला बॅट बाहेर? चल.
तर आता आम्ही आलोय डीमार्ट मधून आणि आम्ही हे ॲप्रन घेतलंय आणि मी लगेच घातलंय.
हा आधी ना मला पप्पा म्हणत होते हॉटेलला जेवायला चालत, पण मम्मी म्हणली का घरी जाऊन भजे पाव करून आता रडू लागली.
मम्मी म्हणले घरी जाऊन भजी पाव करून आता स्वतः रडतीये.
मीच नाही म्हणले.
पप्पा चांगले बोलले होते हॉटेलला जाऊ आपण, पण मम्मी नाही बोलली डायरेक्ट.
यापा रोला पा रोला यापा माझ्या
यशला ही शॉर्ट्स घेतले, तो लय उड्या मारतोय.
अजून एक थांबा घालून आणू.
नका येऊ तेवढंच घाला.
आणि मम्मी मम्मीला आम्ही म्हणलं होतं हॉटेलला जाऊ, आणि आता तर रडतीये.
हा ना, मीच पाच काय केला. मी म्हणलं घरी जाऊन मला मदत करू लागशाल दोघे जण.
भजे पाव करायची म्हणली, पाव आणले. आणि आम्ही हे मला घेतलंय, मी हे माझ्यासाठी घेतलंय.
ते काय आहे पण मला काही कळलं नाही.
ते ज्यूसच आहे.
ज्यूस प्यायचं आहे का? एवढं मोठं?
हा एवढाच पिते मी ज्यूस. आणि हा असाच एकच चमचा, एकच
एकच चमचा आणि एकच डिश आणली आहे.
एक चमच्याने एक डिश आणली, ते पण मी आणलंय.
आधी म्हटलं यूज करून बघावं कसं आहे, छान वाटलं तर नंतर घेता येईल.
हा आधी
ही दिल्ली झाली का?
ह्या पाय
त्याला टीप मारता येईल.
आणि मी एक शॉर्ट्स घेतली.
ही भारी दिसती दादा, पण याला टीप मारून बघ.
ही लय भारी.
आणि यशला एक बॅट घेतली. कुठे यश?
मी ट्राय पण करायची मला ती बॅट आई घ्यायच्यानंतर.
बॅट घेतली आहे.
आता लोकांच्या घरांच्या काचा फोडतो मी खरा.
आम्ही फेअर अँड लवली पण घेतली आहे. आणि हे तेल. बस याच्यात आमचे दोन हजार झाले.
ए चला इकडे, मी ट्राय दाखवतो तुम्हाला. ए बॉल
ॲप्रन भारी दिसते.
हे बॉल
अय किचन मध्ये का
मला लय भारी खेळता येतं, पण खाली फरशा फुटत.
येतो ना?
एकदा लास्ट ओव्हर मध्ये नाही का आम्ही गावात खेळत होतो ना,
आता डायरेक्ट ग्राउंडवर खेळायला जायचं तिकडं.
हा सायकलवर जायचं.
लास्ट ओव्हर मध्ये डायरेक्ट मी सिक्स आणला आणि तो बॉल कॅच केला म्हणून.
सुट्टीच्या दिवशी का? सुट्टीच्या दिवशी डायरेक्ट आहे ना बॅट बॉल घेऊन जायचं ग्राउंडवर. तिथं किती पोरं राहते खेळायला.
बॉल आहे ना याच्याकडं?
हा
चला
बॉल आहे ना, किती महाग आहे
तिथे एक टेनिस बॉल होता, पण मला नाही आवडत
पण टेनिस बॉल. टेनिस बॉलचं काही करायचं इथं टेनिस आहेच का?
टेनिस बॉल किती झाले माहिती का? दोनशे एकोणपन्नास.
काही पण. सत्तर रुपयाचा सॉफ्ट टेनिस होता,
तो नाही, दुसरा एक होता.
आणि ते एक काय बघितलं होतं का आपण चेस? चेस घेतला असता तर घरात बसून खेळला असता.
हा चेस घेतला असता मला तर चेसच घेऊ वाटत, पण हे पोरांनी घेतलं.
मग घ्यायचं ना तू पण, तुला घ्यायचं होतं तर.
नको म्हणलं मग मी एकटी काय करू, यशला इंटरेस्ट नाही. माझ्यासोबत कोण खेळन?
मला येतच नाही खेळता.
तुला अभ्यास बिभ्यास
सुट्टी दिवशी खेळायचं ना.
घ्यायचं होतं मला, पण नाही घेतलं. म्हणलं जाऊ दे, मम्मीचे तेवढेच चारशे रुपये सेव होते.
चारशेला होतं ते, चारशेला होते.
काहीतरी दोनशे नव्याण्णव का तीनशे नव्याण्णव होतं ना.
बरंच महाग होतं मग ते पण. बस का आता
हम्म. बस मी काढू का भजे?
भजी
नाही काढते मी.
तो काढणार का? थांब, अजून एक छोटा कांदा काढतो. घे ग वावा, घेते का?
घ्या बाबा, आता बोलायचं नाही काय. अनु चल ना हो मॅडम.
बाबा कुठे आहे का?
अनुष्का मॅडम आज बनवती भजी. काय बनवणार आहे?
भजी.
भजे.
भजी आणि पाव.
आणि जिरा संपलेला आहे.
जिरा आहे का ते? जिरा आहे.
वावा एवढा नको टाकू.
ओवा आहे भेट होते. अनुष्का दिदीने आज काय मस्त ॲप्रॉन बिप्रॉन.
नवं घेतलंय.
वाव मस्त आहे. आता कुक होते काय मला वाटतं.
ते
मी पण नवा घेतलाय.
Safe plus study, study plus safe का?
एवढं काय करू दे टाकू. येस.
राहू ठेव तेवढं.
ओ सेफ आज काय बनवून देणार आहे आम्हाला?
ओ शे,
भजी.
तेल टाकायला ठेव का?
शॉर्ट्स पण घेतली मी.
ओ व्हेरी गुड, व्हेरी गुड.
मी पण घेतली.
दोघांनी पण छान पैकी
असं मला कंबर हलवायला भारी ना.
तू काय पोरगी कंबर आलं.
बनवा भजी.
इथं पाव आणि भजी रेडी झाले आहे.
येतो ना. बहुत बढ़िया है. हातामध्ये पाणी पाणी
बाळा मिरच्या कापल्या नाही,
कापल्या ना.
मग ते कुठं कोण जाईल मिरच्या याच्यावर मीठ मारा बरं. थांब, पप्पा मारते बरोबर.
एवढं तर तळलेला दिसते.
हम्म तळले दे पप्पाला मीठ मारा जाईल. बस आणू तू पण घेतो.
कसे झालं आहे?
कसं झालं?
बहुत बढ़िया.
तर यश आज आजारी आहे, मग तो झोपला इथं, त्याला ताप आलाय.
नंतर काढते व्हिडिओ दे नीट.
आणि तो काय बोलतोय, काय बोलला?
अंगावर दे.
त्याच्या एवढं सगळं अंगावर असून पण म्हणते मला अंगावर दे. कसं देऊ आता?
नीट दे ना.
एवढं नीट अंगावर आहे तरी त्याला अंगावर लागते.
नीट दे.
कसं नीट? फक्त काम करायला लावतोय.
नीट.
तर आज आम्ही बनवतोय संडे स्पेशल चिकन. काय काय बनवणार आहे आपण?
आज का बिर्याणी, सुक्क आणि चिकन टिक्का. तू बनवणार आहे तुम्हाला?
मीठ नाही टाकलं तू याच्यात?
नाही. क्या हो रहा है? तरी ना यश अजून उठलाच नाही. आज संडे आणि त्याला ताप पण आला होता, त्याला आता दवाखान्यात नेऊन आणलंय. आणि ना हे आता जेवायला आले, अजून आमचा स्वयंपाकच रेडी नाही झाला.
आज काय काम चालू होतं एवढं स्वयंपाक लेट?
तुम्ही आत्ताच आणून दिलं
काय आणून दिलं?
तुमचा फेवरेट आयटम. आज आमचा आहे ना बेत आहे. काय काय सांगा
बिर्याणी, चिकन फ्राय आणि चिकन
अजून? आणि चिकन टिक्का. आज चिकन चिली नाही, चिकन टिक्का आहे, वेगळा पदार्थ आहे जरा. आणि आज अनुष्का चिकन टिक्का बनवणार तिच्या हाताने.
आणि बनवता आधी.
येतं का? मग बनव,
बनव.
तूच बनव सगळा. आणि ना आमच्या मॅडम आज किती वाजता उठल्या तुम्ही?
दहा.
दहा वाजता उठली पोरगी, चक्क दहा वाजता.
शिजले अगं, शिजले.
शिजलाय का? चल बाळा मग हे टिक्याचं करून घेऊ पटापट.
तर मम्मी हे तळतीये, तेलाचं आहे म्हणून मम्मी म्हणली मी तळते.
हा तसं तिला जमतं तेलाचं काम, पण आज थोडा उशीर पण झालाय ना, त्याच्यामुळं म्हणलं मीच बनवते आता.
एक वाजला आहे.
एक वाजलाय, दीड वाजता तिच्या पप्पाची दीड वाजेपर्यंत जेवणाची सुट्टी आहे. आणि ना चिकनचा बेत आम्ही नंतर केला, त्यांनी नंतर आणून दिलं, त्याच्यामुळे एवढा टाईम झाला आहे. बोलायचं
तर इकडं मस्तपैकी बिर्याणी झालेली, एकदम छानपैकी. ओके बेटा, चला आपण दोघं जेवण करून घेऊ. मला टाईम झाला म्हणून मी पटकन काय करू राहिलो. आता चिली एकदम मस्त झाली बघ.
टिक्का टिक्का
टिक्का टिक्का
टिक्का.
हे का सॉस.
तळाय व्यवस्थित.
हम्म.
अल्ट्रा प्रो मॅक्स तिखट.
बिर्याणी हे आणि हे टिक्का. पप्पा ते जेवताय, पप्पाला टाइम झालाय जायला ऑफिसला.
त्याने टेस्ट केली ती.
तू आता केलं भारी झालं.
तर आता आम्ही दोघी जेवायला बसलोय.
पप्पा टोमणे देऊ राहिले.
बाबा म्हणतात तुझ्या हाताने राईस केला भारी झाला.
मम्मीच्या हातचा भारीच होतो खरंच,
एक सांगू का, भाताला पाण्याचं महत्व आहे, पाणी मी टाकलं.
त्यामुळेच भारी झालं ना.
<laughs> पाणी जास्त झाला तर चिकट झाला असतं ते.
पप्पानी चिकन बनवलंय, चिकन फ्राय आणि हे
टिक्का आणून बनवलाय, मी तळलाय.
हा मम्मीने तळलंय आणि याचं सगळी सामग्री मम्मीने काढून दिली
हा आणि पप्पांनी केलंय.
सुकं पण लय भारी झालं आज.
आणि दादाने खाल्लंय.
आज आम्ही बनवू राहिलो कोल्ड कॉफी आणि मी पिणार सिप्परमध्ये. आम्ही घेतलं होतं एक सिप्पर.
कुठं गळत ग? थोडं तरी गळत का? तर करायचा कंटाळा. बस का?
बाई, हा काय प्रकार?
पप्पा पण आले असेल कॉफी प्यायला. थोडी फ्रीजमध्ये ठेवू आपण.
पहिला सिप.
हा पी पी. आणि तिचा व्हिडिओ जर मिलियन मध्ये नाही गेला तर मग पाय.
फटके देणे.
यशने सांगितलंय याच्यात मला कॉफी पिऊन दिली तर तुझा व्हिडिओ मिलियन मध्ये जाईल.